कित्येक अशा जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या जिल्हा परिषद शाळेला बरोबर पत्र नाहीत. पावसाळ्यात ते पत्र गळतात, वर्गामध्ये त्या विद्यार्थ्यांना बसायला जागा सुद्धा नसते. तुमच्या मंदिरातला देव जर लोकांना वेळेवर तीन टाइम जेवण देत असेल, लोकांना चांगले घर देत असेल, लोकांच्या पाण्याचा प्रश्न मिटवत असतील, लोकांच्या रस्त्याचा प्रश्न मिटवत असतील, जर तुमच्या मंदिरातला देव त्यांना चांगलं शिक्षण देत असेल, त्यांना नोकऱ्या देत असेल, तर नक्की मंदिरात घेऊन जा. ते तुम्हाला म्हणतील की मंदिराकडे चला, तुम्ही म्हणायचं शाळेकडे चला. कारण यांनी आजपर्यंत आपल्याला धर्मासाठी, देवासाठी, मंदिरासाठी लढवलं. बहुजनाच्या लेकराला हे मंदिराकडे चलत चला म्हणत आहेत आणि हे यांचे लेकरं मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकत आहेत. आजपर्यंत यांनी आम्हाला देवासाठी, धर्मासाठी आणि मंदिरासाठी लढवलं, म्हणून हे आपल्याला शिक्षण देणार नाहीत, आरक्षण देत नाहीत, नोकऱ्या देत नाहीत. हे काय म्हणत आहेत की मंदिराकडे चला. बघा, महाराष्ट्रामधल्या बासष्ट हजार शाळा यांनी बंद केल्यात. आपल्याला हे शिक्षणापासून वंचित आपण राहावे, अशिक्षित राहावे म्हणून हे आज नाही हजारो वर्षापासून हे प्रयत्न करत आहेत. कारण बघा, शंभुकाला शंभुकानं वेद म्हणले म्हणून त्याची हत्या केली. एकलव्या एकलव्य हा जंगलामध्ये बाण चालवायला शिकला, त्या एकलव्याचा अंगठा सुद्धा यांनी तोडला. संत तुकाराम महाराजांनी गाथा लिहिली, प्रबोधन केलं, त्या संत तुकाराम महाराजांची गाथा सुद्धा यांनी पाण्यात बुडवली. ज्या महात्मा फुलेंनी, सावित्रीमाई फुलेंनी बहुजनाला शिक्षण देण्याचं काम केलं, त्या महात्मा फुले, सावित्रीमाई फुले यांना सुद्धा इथल्या व्यवस्थेनं त्रास देण्याचं काम केलं. महात्मा फुलेवर मारेकरी पाठवले, सावित्रीमाईला शेण दगड फेकून इथल्या व्यवस्थेनं मारले. ते एका बाजूला हे आपल्याला मंदिराकडे चला म्हणत आहेत आणि एका बाजूला आपल्याला आपल्या शिक्षणाला हे विरोध करत आहेत. हे आपल्याला शिक्षण आपल्याला मिळू नये म्हणून सतत प्रयत्न करतात. कारण यांना माहित आहे शिक्षण घेतल्यानं प्रश्न विचारणारी पिढी तयार होते आणि शिक्षण न मिळाल्यामुळं ही पिढी अज्ञान राहते आणि डोकं मंदिरामध्ये डोकं टेकवणारी पिढी तयार होते. म्हणून यांना मंदिरामध्ये डोकं टेकवणारी पिढी यांना तयार करायची म्हणून हे आपल्याला शिक्षण देत नाहीत, शाळा बंद करत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये कित्येक अशा जिल्हा परिषद शाळा आहेत, त्या जिल्हा परिषद शाळेला बरोबर पत्र नाहीत. पावसाळ्यात ते पत्र गळतात, वर्गामध्ये त्या विद्यार्थ्यांना बसायला जागा सुद्धा नसते.
असे कित्येक असे गाव आहेत की त्या गावात जायला रस्ते बरोबर नाहीत. आज महाराष्ट्रामध्ये असे कित्येक लोक राहतात की त्या लोकांना बरोबर घर नाही. कित्येक असे लोक आहेत की त्यांना दिवसभर कष्ट केल्याशिवाय संध्याकाळी पोटाला अन्न मिळत नाही. आणखी लोकांच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा मिटला नाही. कित्येक गाव आहेत की त्यांना पाण्यासाठी भटकंती करावं लागते. लोक मंदिरात यायला तयार आहेत. जर तुमच्या मंदिरातला देव जर लोकांना वेळेवर तीन टाइम जेवण देत असेल, लोकांना चांगले घर देत असेल, लोकांच्या पाण्याचा प्रश्न मिटवत असतील, लोकांच्या रस्त्याचा प्रश्न मिटवत असतील, जर तुमच्या मंदिरातला देव त्यांना चांगलं शिक्षण देत असेल, त्यांना नोकऱ्या देत असेल, तर नक्की मंदिरात घेऊन जा. जर ह्या समस्या तुमच्या मंदिरातला देव जर मिटवीत नसेल, जर ह्या समस्या सोडवत नसेल, तर त्या मंदिरातला देव तुमच्या लोकांच्या काही कामाचा नाही.